आवडत नसेल हा भाग नंतरचा बघूया, पण जे बोलतो ते अगदी पत्थर की लकीर सत्य बोलतो, खोटे बोलायचं कारण नाही, अभ्यासपूर्वक बोलतो, शास्त्राचा आधार, कायद्याचा आधार, प्रोसिजरचा आधार घेऊन बोलतो. म्हणून हा देश बर्बादी के कगार पे खडा आहे. कुणी मूर्ख माणसं म्हणत असतील की देश ती महासत्ता होणार आहे, त्यांनी त्यांचं स्वप्नच राहणार आहे. देश अशा प्रकारचे जर लीडरशिप या देशाला मिळाली तर हा देश महासत्ता होणार नाही. म्हणून हा विषय सोडून टक्के आरक्षण मध्ये ST समाजाला घातलं. बघा किती हे नाही का ST वाले हे झिरवळ का झुरळ ही आहे ना, त्याला काय माहित आहे की उगं टोपी घालून फिरते, उगे येडवाकडे बोल, त्याला काही कळत नाही. 184 जातीपैकी फक्त 16 जातीचे सर्टिफिकेट काढले. समाज इन्क्लूड केल्यामुळं 3चं 7 करण्यात आलं आणि 7 हे आरक्षण STचं त्याच्यामध्ये इन्क्लूड आहे. म्हणून धनगर समाजाला नवीन सर्टिफिकेट द्या किंवा आदिवासीमध्ये घाला, हा विषय नाही. फक्त रचा ड कोण केले इथं अतिशय तज्ञ, म्हणजे थोडक्यात सांगायचं, हे करत असताना 1951च्या जनगणनेमध्ये धनगर आणि ओरान, ओरान आपली सबकास्ट आहे, ओरान आणि धनगर या दोनच जाती धनगराचे संलग्न आहेत आणि त्याच्यामध्ये जेवढे मी करेन पण तुम्ही संख्येने या, या असं मी त्यांना आश्वासन दिलं होतं. तरी पण त्यांची मानसिकता इथपर्यंत येण्याची झाली नाही. कदाचित मी त्यांना दोष देणार नाही. याचं कारण असं आहे की त्यांच्या घरी शेतीचे काम.
या पत्रामध्ये माझं एक समाज बांधवाला म्हणणं आहे की या पत्रामध्ये त्यांनी एवढंच सांगितलंय मंत्री महोदयाने की संबंधित विभागाची बैठक लावण्यात येईल, परंतु आपल्याबाबत निर्णय कधी घेणार, आदेश कधी काढणार?
समाज बांधवांना एक विनंती आहे की अनिल गोयेकर जे बोलत आहेत ते सत्य आहे की हे आपल्याला त्यांनी 8 दिवसाचा वेळ दिलेला आहे, मीटिंग लावू म्हणून सांगितलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मला असं वाटतंय समाज बांधवाला आपण सगळ्यांना एक निर्णय घ्यायचा इथं. हे आपल्याला त्यांनी वेळ दिलेला आहे. मुख्यमंत्री.